कधी काळी काँग्रेसचा गड असलेला औसा विधानसभा मतदारसंघ सध्या भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे सहाय्यक असलेले अभिमन्यू पवार हे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात त्यांनी दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत विजयी गुलाल उधळला होता आता आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांच्या समोर कोणता आव्हाड आहेत आणि सध्या औसा मतदारसंघाची समीकरण काय सांगतात पाहूया व्हिडिओच्या माध्यमात सत्तावारी भौगोलिकदृष्ट्या लातूरचा आणि लोकसभेच्या दृष्टीनं उस्मानाबाद मतदारसंघाचा भाग असलेला औसा विधानसभा मतदारसंघ हा पूर्वीपासूनच काँग्रेस पक्षाचा बाले किल्ला मांडला जायचा सुरुवातीच्या काळात केशवराव सोनवणे आणि त्यानंतर किशनराव जाधवांनी या ठिकाणी काँग्रेसची मूळ घट्ट केली मात्र एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेल्या मतविभागणीत काँग्रेस गट ढासळला आणि शिवसेनेचे दिनकर माने या मतदारसंघातून विजय झाले पुढे दोन हजार चार मध्ये देखील त्यांचा विजय रथ सुरूच होता मात्र दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत बसवराज पाटलांनी त्यांना आसमान दाखवत हा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसच्या गोटात दाखल केला त्यानंतर दोन हजार चौदाच्या मोदी लाटेतही बसवराज पाटील मतदारसंघ राखण्यात यशस्वी ठरले मात्र दोन हजार एकोणासच्या विधानसभेला त्यांना पराभवाचा सामना करावा लागला आणि पहिल्यांदाच अवसाद कमळ फुललं ते अभिमन्यू पवारांच्या रूपानं आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील अभिमन्यू पवारांची उमेदवारी निश्चित मानली जाते मात्र दुसऱ्या बाजूने विचार केला तर ही निवडणूक त्यांच्यासाठी काही प्रमाणात अवघड जाण्याची शक्यता आहे कारण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत औसा मतदार संघ महाविकास आघाडीच्या ओमराजे निंबाळकरांना पन्नास हजारांपेक्षा अधिकचं मताधिक्य मिळालं होतं याचा विधानसभेच्या दृष्टीनं विचार केला तर अभिमन्यू पवारांसाठी ही मोठी धोक्याची घंटा आहे मात्र त्यांच्यासाठी काही प्लस पॉईंट सुद्धा आहे म्हणजे औस्यात काँग्रेसचा चेहरा असलेल्या बसवराज पाटलांनी लोकसभेपूर्वी हाती कमळ घेतलाय त्यामुळे विरोधकांकडे मतदारसंघात आश्वासक चेहरा उरला नाहीये लोकसभेला औस्यातून ठाकरे गटाला मताधिक्य असल्यामुळं माजी आमदार दिनकर माणेंचं नाव चर्चेत येत आहे पण मतदारसंघात तुटलेला जनसंपर्क का आणि काही प्रमाणात असलेली नाराजी ही त्यांच्यासाठी नारा धोक्याची आहे मात्र या मतदारसंघात ठाकरे घराण्याशी एकनिष्ठ असलेला मतदार आहे त्यामुळे विधानसभेत चित्र मव्यासाठी सकारात्मकही असू शकतं त्या व्यतिरिक्त जर बघायला गेलं तर काँग्रेस देखील जागे या जागेसाठी इच्छुक असल्याचं कळतंय जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष श्री शैल्य उटकेंचं नाव सध्या काँग्रेसकडून आघाडीवर आहे आता आगामी काळात महाविकास आघाडीत हा मतदारसंघात कोणाला सुटतो आणि कोण उमेदवार असतो हे पाहणं रंजक ठरणार आहे यावर तुमची प्रतिक्रिया काय तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा